Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Rashtrawadi आणि शिवसेना या दोन प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिलीच निवडणूक आता पार पडलेली आहे. लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे महाराष्ट्रामध्ये संपलेले आहेत. काही मतदारसंघांमध्ये मतदान अत्यंत कमी झालेलं आहे, तर काही मतदारसंघांमध्ये काही अंशी मतदान वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे याचबरोबर शरद पवार यांच्यासाठी ही लोकसभा निवडणूक अत्यंत महत्वाची, अस्तित्वाची मानली जाते. त्यामुळं ज्या ठिकाणी मतदान वाढलेलं आहे किंवा ज्या ठिकाणी मतदान कमी झालेलं आहे यावरून सुद्धा निकालाचे वेगवेगळे अर्थ लावले जातात. मुंबई अर्थात शिवसेनेचा बालेकिल्ला, मुंबई, ठाणे आणि आजूबाजूचा एम एम आर परिसर, या परिसरामध्ये लोकसभेच्या पाचव्या टप्प्यामध्ये अखेरच्या टप्प्यामध्ये मतदान पार पडलेलं आहे आणि या टप्प्यामध्ये ठाणे, भिवंडी आणि कल्याण या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये काही अंशी मतदान जे आहे ते वाढलेलं आहे. शिवसेना कुणाची या प्रश्नाचं उत्तर मुंबई आणि आजूबाजूच्या प्रदेशामध्ये ज्या जो निकाल येईल, शिवसेना विरुद्ध शिवसेना, एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे या लढाईमध्ये कुणाचा पक्ष विजय होईल, कुणाचे खासदार जास्त निवडून येतील या प्रश्नाचं उत्तर निकालानंतर मिळणार आहे. परंतु ठाणे, कल्याण आणि भिवंडी या मतदारसंघामध्ये जे मतदान वाढलेलं आहे यामुळे कुणाची धाकधूक वाढणार आणि मतदान वाढल्याचे परिणाम काय होतील, कुठे किती मतदान वाढलेलं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पाय पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाणे, भिवंडी आणि कल्याणमध्ये मतदान किती वाढलंय आणि हे तिन्ही शहरं, ही तिन्ही लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव ठाकरे गट किंवा शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षांसाठी का महत्वाची आहे हे समजून घेण्यापूर्वी मतदान नेमकं कुठे वाढलंय हे आपल्याला पाहावं लागेल. ठाणे लोकसभा मतदारसंघ जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे, शिंदे गटाचा बालेकिल्ला सध्या आहे. इथे उद्धव ठाकरे यांनी राजन विचारे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ठाण्यामध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये पन्नास पॉईंट बावीस इतकं मतदान झालेलं होतं आणि आता दोन हजार चोवीस मध्ये पाचव्या टप्प्यामध्ये, अखेरच्या टप्प्यामध्ये बावन्न पॉईंट झिरो नऊ इतकं मतदान ठाण्यामध्ये झालेलं आहे. अर्थात दोन टक्क्यांनी ठाण्यामध्ये मतदान वाढलेलं असलं तरी सुद्धा नव मतदार जे असतील किंवा जो ठाण्यामध्ये जो गोंधळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं, या सगळ्या प्रकरणानंतर ठाण्यामध्ये जी दोन टक्क्यांची जी मतं वाढलेली आहे त्यामुळं कुठेतरी निकालामध्ये काय प्रभाव पडेल, कुणाच्या बाजूने ही वाढलेली मतं जातील याबद्दल सुद्धा अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जो ऐरोली विधानसभा मतदारसंघ येतो तिथे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतकं मतदान झालंय. बेलापूरमध्ये एकावन्न पॉईंट त्रेपन्न मतदान झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जिथून आमदार आहेत त्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामध्ये छप्पन्न पॉईंट पंचवीस टक्के इतकं मतदान झालंय. मीरा भाईंदरमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याण्णव इतकं मतदान झालेलं आहे.
ओवळा माजीवडा पन्नास पॉईंट बहात्तर टक्के इतकं मतदान तिथे झालेलं आहे आणि ठाण्यामध्ये एकोणसाठ पॉईंट बावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आपण सारासार हा सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं मतदान बघितलं, पण प्रामुख्याने ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये दोन टक्के मतदान वाढलेलं आहे. त्यामुळे आता हे वाढलेलं मतदान राजन विचारे यांच्या पत्त्यावर पडणार की नरेश म्हस्के यांच्याकडे जाणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता कल्याण लोकसभा मतदारसंघ, कल्याण लोकसभा मतदारसंघामधून गेली दोन टर्म मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. शिवसेनेत बंड झाल्यानंतर कल्याणची निवडणूक ही शिंदे गटासाठी महत्वाची आहे. थोडी खडतर असली तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या गटासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण उद्धव ठाकरेंनी कल्याणमधून वैशाली दरेकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. कल्याणमध्ये सुद्धा तीन टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये कल्याणमध्ये बेचाळीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं होतं. दोन हजार एकोणावीस मध्ये सत्तेचाळीस पॉईंट झिरो एक इतकं मतदान कल्याणमध्ये झालेलं होतं आणि दोन हजार चोवीस म्हणजे म्हणजे यावेळेस कल्याणमध्ये पन्नास पॉईंट बारा इतकं मतदान झालेलं आहे. अर्थात आपण जर गेल्या पंधरा वर्षातली स्थिती जर कल्याणची बघितली तर सातत्याने काही अंशी का होईना कल्याणमध्ये आपल्याला मतदान वाढत असल्याचं पाहायला मिळतं. कल्याणमध्ये विधानसभा आपण जर बघितलं तर अंबरनाथमध्ये सत्तेचाळीस पॉईंट सात टक्के इतकं मतदान झालेलं आहे. डोंबिवलीमध्ये एकावन्न पॉईंट सदुसष्ट टक्के, कल्याण पूर्व जिथून बावन्न पॉईंट एकोणावीस टक्के इतकं मतदान झालंय, कल्याण ग्रामीणमध्ये एकावन्न पॉईंट झिरो एक टक्के, मुंब्रा कळवा जिथून जितेंद्र आव्हाड आमदार आहेत आणि मुस्लिम मतं इथं निर्णायक ठरतात तिथे अठ्ठेचाळीस पॉईंट बहात्तर टक्के आणि उल्हासनगरमध्ये एकावन्न पॉईंट दहा टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आपण विधानसभा निहाय जर गणित बघितलं तर इथे काही अंशी कुठे मतदान कमी झालं तर कुठेतरी वाढलेलं आहे, परंतु इथे तीन टक्के मतदान आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळत आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ जो भाजपसाठी सुद्धा महत्वाचा आहे, परंतु या अर्थाने भिवंडी महत्वाचा आहे कारण आता राष्ट्रवादीचे पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी भिवंडीमध्ये वैयक्तिक लक्ष घातलेलं आहे. कपिल पाटलांचा पराभव करण्यासाठी त्यांनी बाळ्यामामा सुरेश म्हात्रे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. अनेक सभा सुद्धा त्यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये घेतल्या आणि आता भिवंडीचं मतदान पार पडल्यानंतर भिवंडीमध्ये तब्बल आठ टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. दोन हजार चौदा मध्ये भिवंडीत त्रेपन्न पॉईंट झिरो सहा इतकं टक्के मतदान झालेलं होतं. दोन हजार एकोणावीस मध्ये एकावन्न पॉईंट बासष्ट टक्के इतकं मतदान झालेलं होतं. दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे यावेळेस एकोणसाठ पॉईंट एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आपण जर बघितलं तर मुंबईचे जे सहा लोकसभा मतदारसंघ आहे तिथे मतदान कमी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, परंतु भिवंडी, कल्याण आणि ठाणे जी उपनगर आहेत मुंबईची तिथे मात्र काही अंशी प्रमाणात मतदान वाढलेलं आहे, पण भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान मतदान आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळतं. भिवंडी पूर्व जो विधानसभा कल्याण लोकसभेमध्ये येतो तिथे एकोणपन्नास पॉईंट सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालंय.
भिवंडी ग्रामीण जिथे बहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के इतकं मतदान झालंय, भिवंडी पश्चिम जिथं पंचावन्न पॉईंट सतरा इतकं मतदान झालंय, कल्याण पश्चिम जिथे बावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे, मुरबाड जिथे एकसष्ट पॉईंट बारा टक्के इतकं मतदान झालेलं आहे आणि शहापूर जो ठाण्याचा भाग आहे तिथे सत्तर पॉईंट सव्वीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. तर आपण ठाणे, कल्याण आणि भिवंडी या तीनही लोकसभा मतदारसंघाची जर गणित आकडेवारी जर बघितली यावेळेसची, तर तीनही लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान वाढलेलं आहे. कल्याण आणि ठाणे इथे काही अंशी वाढलंय, परंतु भिवंडीमध्ये ते झपाट्यानं वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे तिन्ही मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्यासाठी महत्वाचे आहेत, कारण त्यांना मुंबईचा गड राखायचा आहे असं ते सातत्याने त्यांच्या प्रचार सभांमधून सुद्धा सांगत असतात. एक प्रकारे ठाकरेंची ही अस्तित्वाची लढाई आहे आणि तशीच लढाई ती एकनाथ शिंदे यांच्यासाठी सुद्धा आहे. तर ठाणे आणि कल्याण या दोन जागा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्वाच्या आहेत, तर भिवंडीची जागा शरद पवार आणि भाजप या दोन नेत्यांच्या पक्षासाठी महत्वाची आहे. मुंबईनंतर जे ठाण्यात शिवसेनेला पहिलं यश मिळालं होतं त्यामुळे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यासाठी ठाणे महत्वाचं ठरतं. भाजपसाठी सुद्धा ठाणे महत्वाचं आहे. ठाण्याच्या जागेवरून महायुतीमध्ये भांडणं सुद्धा झाल्याचं, वाद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आनंद दिघे जे शिवसेनेचे नेते होते त्यांच्या काळापासून एक प्रकारे ठाण्यामध्ये शिवसेनेचा होल्ड राहिलेला आहे, राजकीय वर्चस्व हे राहिलेलं आहे. ठाण्यामध्ये दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस इथून राजन विचारे खासदार राहिलेले आहे. कल्याणमध्ये दोनदा श्रीकांत शिंदे हे सुद्धा खासदार राहिलेले आहे या दोन मतदारसंघामध्ये. त्यामुळं शिवसेना कुणाची, शिंदेची की ठाकरेंची, हा सुद्धा निकाल हे दोन लोकसभा मतदारसंघ देणार आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर हे एम एम आर रिजन आहे जिथे शिवसेनेची मोठी ताकद मानली जाते आणि भिवंडीमध्ये जिथे शरद पवार वैयक्तिक लक्ष घालतायत, बाळमामांच्या विजयासाठी त्यांनी रणनीती आखलेली आहे. तर आपण एकंदरीत हे सगळं जर चित्र बघितलं तर मुंबईची जी उपनगर आहेत आणि त्या उपनगरांमधील हे तीन लोकसभा मतदारसंघ जिथे मतदान वाढलेलं आहे, हे मतदान वाढलेलं कुणाच्या मागे जाणार, कुणासाठी ही मतदान अत्यंत निर्णायक ठरणार याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या तीनही लोकसभा मतदारसंघांच्या गणितांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.